पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक सदस्यपदाचे आरक्षण सोडत माननीय राज्य निवडणूक आयोग आणि ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या दिलेल्या निर्देशानुसार आज सजाई गार्डन, मंगल कार्यालय, जाधववाडी, फलटण या ठिकाणी आज पार पडलेली आहे. अ, फलटण पंचायत समितीमध्ये एकूण सोळा सदस्य आहेत. त्यापैकी दोन जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, चार जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत, तर उर्वरित दहा जागा ज्या आहेत ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेल्या आहेत. प्रत्येक प्रवर्गातील पन्नास टक्के जागा म्हणजे अनुसूचित जातीसाठी एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग दोन आणि सर्वसाधारण मधील पाच अशा जागा ज्या आहेत ते महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी मी अ, गणाचं नाव आणि त्यांचं आरक्षण जे आहे आलेलं आहे ते मी पुन्हा एकदा वाचून दाखवत आहे. गण नंबर सात पाडेगाव, आरक्षण सर्वसाधारण. आठ तरडगाव, सर्वसाधारण महिला. नऊ साखरवाडी पिंपळवाडी, आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. दहा सस्तेवाडी, नागरिकांचा मागास प्रवर्ग. अकरा सांगवी, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. बारा विडणी सर्वसाधारण. तेरा गुणवरे, अनुसूचित जाती महिला. चौदा आसू, अनुसूचित जाती. पंधरा बरड, सर्वसाधारण महिला. सोळा दुधेबावी, सर्वसाधारण महिला. सतरा कोळकी सर्वसाधारण. अठरा जाधववाडी फलटण सर्वसाधारण. एकोणीस वाठार निंबाळकर सर्वसाधारण महिला. वीस सुरवडी सर्वसाधारण. एकवीस सासवड नागरिकांचा मागास प्रवर्ग. बावीस हिंगणगाव सर्वसाधारण महिला. तर ह्या पद्धतीनं आपल्या सोळा गणांचं, फलटण पंचायत समितीच्या सोळा गणांची सदस्यपदाचे आरक्षण सोडत या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अ, ती अ, सोडत अ, अ, चांगल्या पद्धतीनं पार पडण्यासाठी उपस्थित.